Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. गरमागरम अशी भगरीची भाकर आणि सोबतच झणझणीत अशी भेंडी. नवरात्राच्या या दिवसांमध्ये ही डिश खायला खूप खूप भारी आणि खूप खमंग अशी लागते. अतिशय कमी वेळेमध्ये आणि कमीत कमी साहित्यामध्ये आपल्याला ही डिश खायला मिळते. ही जर भाकरी आपण चुलीवर बनवली तर अजूनच टेस्टी अशी खमंग ही भगरीची भाकर तयार होते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तत्पूर्वी एक विनंती आहे, चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी मी जी गावरान भगर असते ती भगर घेतलेली आहे. जवळजवळ ही भगर 5 किलो एवढी होती. याला मी मिक्सरमध्ये थोडंसं फिरून घेतलं आहे आणि नंतर यामधील जी साले वगैरे आहेत ती सर्व काही काढून घेतलेलं आहे. गावाकडच्या साईडला नेहमी अशीच भगर जास्तीत जास्त वापरली जाते. ह्या भगरीचे साले वगैरे काढून घेतल्यानंतर मी याला मिक्सरमध्येच हलकंसं दळून घेतलं आहे. म्हणजे जेवढ्या आपल्याला भाकरी करायच्या आहेत त्याचं पीठ मी मिक्सरमध्येच काढून घेते. तर या ठिकाणी मी 2 भाकरीचं पीठ जे आहे ते मिक्सरमध्येच बारीक करून घेतलं होतं. सध्या आमच्याकडे खूप सारं पावसाचं वातावरण आहे, तेव्हा दुपारी जरी व्हिडिओ शूट करायला घेतला तरी असं वाटतं की आता संध्याकाळ झालेली आहे आणि घर जे आमचं आहे ते अगदी डोंगराच्या साईडला आहे, तर जास्तच अंधार झाल्यासारखा वाटतो. या ठिकाणी मी भेंडी घेतलेली आहे. भेंडी मी अतिशय बारीक आणि पातळ अशी कट करून घेतलेली आहे. ही भेंडी अगदी पटकन झटपट होते म्हणून मी हिला बारीक आकारामध्ये कट केला आहे. त्यानंतर 4 ते 5 लाल मिरच्या घेतल्या आहेत. ह्या मिरच्या आपल्याला कडकडीत अशा तेलामध्ये छान तळून घ्यायच्या आहेत. कमीत कमी साहित्य वापरून आपल्याला आजची उपवासाची भेंडीची भाजी करायची आहे, म्हणून एकदा मिरची जी आहे ती छान अशी तेलामध्ये मस्त लाल जरत अशी फ्राय करून घ्यायची आणि साईडला काढून ठेवायची. नंतर याच कढईमध्ये आपल्याला आता थोडेसे जिरे ॲड करायचे आहेत. जिरे जर तुम्ही खात असाल तर ॲड करा, नाहीतर स्किप केले तरीही चालतील. जिरे ॲड केल्यानंतर बारीक कट करून घेतलेली आपली जी भेंडी आहे, आजची जी भेंडी आहे ती मी अतिशय बारीक आकारामध्ये कट केलेली आहे. ही भेंडी आपल्याला उपवासासाठी बनायची आहे. यामध्ये आपल्याला कमीत कमी साहित्य घालायचं आहे आणि याची जी टेस्ट आहे ती थोडीशी वेगळी वाटली पाहिजे म्हणून मी असं केलं आहे. आता भेंडी छानपैकी कढईमध्ये टाकून झाली आहे, तर मी वरून थोडंसं मीठ टाकलं आहे आणि कढई छान 1 मिनिटासाठी मंद गॅसवरती ठेवून दिली आहे. आणि आता खलबत्त्यामध्ये आपल्याला ह्या ज्या मिरच्या आहेत त्या कुटून घ्यायच्या आहेत, हलक्याशा मिरच्या कुटायच्या आहेत. तर आता 1 मिनिट झालेला आहे, आपल्याला चेक करायचं आहे की भेंडी वाफळी आहे की नाही. तर ही भेंडी तयार करण्यासाठी जास्तीत जास्त 2 ते 3 मिनिटाचा किंवा जास्तीत जास्त 5 मिनिटाचा वेळ लागतो. यावर या भेंडी तयार करायला अजिबात असा वेळ लागत नाही. झाकण ठेवल्यामुळे भेंडी छान उकडली जाते, छान शिजली जाते, पण थोडीशी चिकट होते.
आता या ठिकाणी आपल्याला चिकट झालेली भेंडी एकदा हलवून घ्यायची आहे आणि भेंडी हलवली की यामध्ये आपण जी मिरची कुटून ठेवली आहे ती मिरची टाकायची आहे आणि आता आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती वाढवायची आहे. गॅसची फ्लेम वाढवण्याचं कारण असं आहे की आता भेंडीला छान असा एक आपल्याला छान तिला एक तडका देण्यासारखं किंवा खूप छान असं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे तिचा जो चिकटपणा आहे तोही जातो आणि हाय फ्लेमवरती हिला एक छान असा एक तडका बसल्यासारखं होतं. म्हणून आपल्याला थोडंसं गॅस आता हाय करायचा आहे जेव्हा आपण मिरची टाकू तेव्हा, म्हणजे मिरचीचा जो वास आहे ना तो पूर्ण वास जो आहे तो या भेंडीला छान असा लागला पाहिजे, म्हणून आपण गॅसची फ्लेम जी आहे ती मोठी करायची आहे. जसं आपण चायनीजच्या गाड्यावरती पाहतो की जेव्हा त्यांना सॉस वगैरे ॲड करायचे असते तेव्हा ते गॅसची फ्लेम मोठं करतात, सेम आपल्याला तेच करायचं आहे. आणि 1 मिनिटभर आपल्याला ही भेंडी छान मस्त अशी परतून घ्यायची आहे. भेंडी तोपर्यंत परतायची आहे जोपर्यंत तिच्यामधला जो चिकटपणा आहे तो जात नाही तोपर्यंत आपल्याला मिनिटभर ही भेंडी हाय फ्लेमवर परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला या भेंडीमध्ये 1 चमचाभर साजूक तूप टाकायचं आहे. गॅसची फ्लेम अजूनही हायच आहे. हाय फ्लेमवरती 1 चमचा साजूक तूप टाकून आपल्याला ही भेंडी फक्त आणि फक्त 50 ते 30 सेकंद हलवून घ्यायची आहे. हे तूप पटकन मेल्ट होतं आणि खूप छान मस्त असा वास येतो. आता आपली भेंडी ही खाण्यासाठी रेडी आहे, तयार आहे. आता भेंडी चिकट वगैरे अजिबात नाही, पण खायला खूप भन्नाट अशी लागते. तर भगरीचं पीठही तयार होतं. भेंडी साईडला ठेवायची आहे आणि गरमागरम एक भाकरी करून घ्यायची आहे. थोडं थोडं पाणी यामध्ये टाकायचं आहे. आपण नॉर्मल रोजची जशी भाकरी करतो तशीच आपल्याला या पिठाची भाकरी करायची आहे. ही भगर जेव्हा मी दळून घेत होते तेव्हा त्यामध्ये मी थोडासा साबुदाणा भाजून घेतलेला साबुदाणा ॲड केला आहे. जास्तीत जास्त 2 चमचे एवढा साबुदाणा ॲड केला आहे. 2 भाकरीसाठी 2 चमचे, म्हणजे एका भाकरीच्या पिठासाठी आपल्याला 1 चमचा साबुदाणा भगर मिक्सरमधून बारीक करत असताना ॲड करायचा आहे. म्हणजे जे पीठ आपण तयार करतो ते खूप छान आणि चिकट असं होतं. हे पीठ खूप दिवस टिकत नाही, म्हणून आपल्याला जेवढ्या भाकरी करायच्या आहेत तेवढंच पीठ आपण तयार करून घ्यायचं आहे. आता छानपैकी मस्त तवा तापलेला आहे. ही भाकर खूप पातळ होते, असं काही नाही की पातळ होत नाही, पण या ठिकाणी मी पहिल्यांदाच म्हणजे ह्या वर्षात पहिल्यांदाच या भगरीची भाकरी तयार करत आहे, म्हणून मी थोडीशी जाडसर भाकरी ठेवलेली आहे. तुम्हाला जेवढी पातळ भाकरी बनवायची आहे तेवढी तुम्ही आरामात बनवू शकता. भाकरीला छान पाणी लावून घेतल्यानंतर 1 मिनिट झाला की मग आपल्याला भाकरी उलटीपालटी करून मस्त अशी शेकून घ्यायची आहे. तर या ठिकाणी थोडीशी भाकरी जाड झाली आहे. भाकरी जाड झाली की मग शेकायला थोडासा वेळ लागतो.
तर अलटीपलटी करून आपल्याला ही भाकरी छान अशी खमंग आणि खरपूस भाजून घ्यायची आहे. जर ही भाकरी तव्यावरती नाही भाजली तर आपण हिला डायरेक्टली गॅसवरती भाजायचं आहे. जेव्हा ही भाकरी आपण चुलीवरती करतो तेव्हा ही भाकरी अजून टेस्टी आणि खूप खमंग अशी होते. सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायला विसरले, जेव्हा पीठ मळत होते तेव्हा मी यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे. या भाकरीमध्ये थोडंसं मीठ टाकलं की खूप छान आणि टेस्टी अशी एक चव येते. या ठिकाणी मी आता तवा साईडला ठेवला आहे आणि ही भाकरी मी गॅसवरतीच भाजून घेत आहे. ही भाकरीला शक्यतो गॅसवरच किंवा निखाऱ्यावर जर भाजली तर खूप छान, खूप खमंग आणि खूप मस्त अशी लागते. कशासोबतही खाल्ली ही भाकरी तरीही चालते. तुम्ही शेंगदाण्याची आमटी, कुठलीही भाजी किंवा भाकरी, राजगिऱ्याची भाजी किंवा चटणी जे आपण उपवासासाठी वापरतो त्यासाठी हमखास खाऊ शकता. आमच्याकडे सर्वात जास्त ह्याच भाकरी 9 दिवसांमध्ये खाल्ल्या जातात, जे कोणी उपवास करतं ते. तर याप्रमाणे आपली 5 ते 10 मिनिटांमध्ये तयार होणारी भेंडीची भाजी आणि मस्त खमंग अशी भगरीची भाकरी तयार आहे. गरमागरम सर्व करायची आहे आणि गरमागरम एन्जॉय करायचे आहे. गावरान तुपाचा एक मस्त चरका या भेंडीच्या भाजीला लागला जातो. आपण या भेंडीच्या भाजीमध्ये फक्त मीठ, लाल मिरचीचे फ्लेक्स आणि थोडंसं तूप एवढेच 3 पदार्थ ॲड केले आहेत. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की एकदा हा पदार्थ ट्राय करून पहा, खूप भारी आणि खूप मस्त असं वाटेल.